कुंभ राशी शनिवार 17 जानेवारी. महत्वाचे काम पूर्ण होणार. आज तुमचा प्रियकर तुमच्याशी असे काही करू शकतो ज्यामुळे तुम्ही. मित्रांनो, जय श्री गणेश. स्वागत आहे तुमचं भविष्य वेध मराठी या चॅनलमध्ये. कुंभ राशीसाठी शनिवार 17 जानेवारी हा दिवस केवळ दिनदर्शिकेतील एक तारीख नाही, तर अंतर्मनात मोठी हालचाल घडवणारा टप्पा आहे. शनीचा प्रभाव, कर्माचे फळ आणि आयुष्यातील अपूर्ण राहिलेल्या गोष्टी आज समोर येण्याची शक्यता आहे. गेल्या काही काळापासून कुंभराशीचे लोक मनात अनेक प्रश्न घेऊन जगत होते. काम पूर्ण होईल का? नातं टिकेल का? आपली किंमत खरंच कुणाला आहे का? आजचा दिवस याच प्रश्नांची उत्तरे देण्याचा प्रयत्न करतो. आज एकीकडे महत्वाचे काम पूर्ण होण्याचा दिलासा मिळतो, तर दुसरीकडे प्रिय व्यक्तीच्या वागणुकीमुळे मनात निर्माण होणारी अस्वस्थता दुर्लक्षित करता येत नाही. कुंभराशीचा स्वभाव वरून तटस्थ आणि मजबूत वाटतो, पण आतून हा माणूस खूप संवेदनशील असतो. म्हणूनच आज घडणाऱ्या प्रत्येक लहान घटनेचा खोल परिणाम मनावर होतो. हा दिवस तुम्हाला फक्त बाह्य परिस्थिती बदलायला नाही, तर स्वतःच्या भावना, अपेक्षा आणि मर्यादा समजून घ्यायला भाग पाडतो. हा एक आत्मपरीक्षणाचा, वास्तव स्वीकारण्याचा आणि पुढील मार्ग ठरवण्याचा दिवस आहे. 1. रखडलेले महत्वाचे काम पूर्ण होण्यामागचं मोठं कारण. कुंभराशीसाठी शनिवार हा कर्माचा, न्यायाचा आणि अंतिम निकालाचा दिवस मानला जातो. गेल्या काही काळापासून जे काम सतत अडत होतं, कधी कागदपत्रांमुळे, कधी व्यक्तीमुळे, तर कधी तुमच्याच मनातील संभ्रमामुळे थांबलं होतं, आज त्या कामाला गती मिळते. शनीचा प्रभाव तुम्हाला जबाबदारीची जाणीव करून देतो आणि तुम्ही स्वतः पुढाकार घेता. आज हे काम पूर्ण होण्यामागे एक महत्त्वाचं कारण म्हणजे तुम्ही आता भावनेपेक्षा वास्तवाला अधिक महत्त्व देत आहात. योग्य वेळी योग्य निर्णय घेतल्यामुळे अडथळे दूर होतात. हे काम पूर्ण झाल्यानंतर फक्त बाह्य यश नाही, तर मनावरचं मोठं ओझं उतरल्यासारखं वाटेल. काही लोकांसाठी हा दिवस आयुष्याच्या एका अध्यायाचा शेवट आणि नव्या टप्प्याची सुरुवात ठरू शकतो. 2. मानसिक दबावातून बाहेर पडण्याची प्रक्रिया. कुंभराशीच्या लोकांनी अलीकडे खूप मानसिक ताण सहन केला आहे. बाहेरून तुम्ही शांत दिसत असलात तरी आतून सतत विचार, चिंता आणि अस्वस्थता चालू होती. आजचा दिवस हा त्या मानसिक दबावातून हळूहळू बाहेर पडण्याचा आहे. आज तुम्हाला जाणवेल की जे प्रश्न तुम्हाला फार मोठे वाटत होते ते प्रत्यक्षात इतके कठीण नव्हते. परिस्थिती तुमच्या नियंत्रणात येते आहे ही भावना आत्मविश्वास वाढवणारी ठरेल. आज काही गोष्टी स्पष्ट होतील, काही निर्णय मनात ठाम होतील. मानसिक स्थैर्य मिळवण्यासाठी आजचा दिवस फार महत्त्वाचा आहे. प्रिय व्यक्तीच्या वागणुकीमागील खोल संकेत. आज तुमचा प्रियकर किंवा प्रिय व्यक्ती तुमच्याशी जे काही वागेल ते वरवर पाहता गोंधळात टाकणारं असू शकतं. कधी अचानक शांतपणा, कधी अपेक्षेपेक्षा कमी प्रतिसाद, तर कधी अशा गोष्टी ज्या तुम्ही अपेक्षित नव्हता. यामागे दोन शक्यता आहेत. पहिली म्हणजे तो किंवा ती स्वतःच काही अंतर्गत संघर्षातून जात आहे आणि ते व्यक्त करू शकत नाही. दुसरी शक्यता म्हणजे नात्याबाबत काही प्रश्न, काही बदल त्याच्या तिच्या मनात सुरू आहेत. याचा अर्थ लगेच नकारात्मक निष्कर्ष काढायचा नसतो, पण ही एक इशारा देणारी वेळ आहे. आज नात्यातील सूक्ष्म बदल समजून घेण्याची गरज आहे.
4. भावनिक अस्थिरता आणि त्यावर नियंत्रण. प्रिय व्यक्तीच्या वागणुकीमुळे तुमच्या भावना आज तीव्र होऊ शकतात. राग, दुखावलेपण, असुरक्षितता किंवा दुर्लक्षित असल्याची भावना मनात येऊ शकते. कुंभराशीचा स्वभाव वरून शांत असतो, पण आतून खूप खोल भावना असतात. आज त्या भावना दडपून ठेवल्या तर पुढे मोठा स्फोट होऊ शकतो. मात्र लगेच प्रतिक्रिया देणंही चुकीचं ठरू शकतं. आज भावनांवर नियंत्रण ठेवणं आणि परिस्थितीचं निरीक्षण करणं फार गरजेचं आहे. थोडा वेळ स्वतःला द्या, शांतपणे विचार करा आणि मगच बोलण्याचा निर्णय घ्या. 5. नात्याच्या भविष्याचा सूचक दिवस. आजचा दिवस केवळ एका दिवसापुरता मर्यादित नाही. आज जे घडेल, जे बोललं जाईल किंवा जे न बोलता राहील त्याचा परिणाम पुढील काही आठवड्यांवर होऊ शकतो. जर आज तुम्ही समजूतदारपणे, शांतपणे आणि प्रामाणिकपणे वागलात तर नातं अधिक खोल आणि मजबूत होऊ शकतं. पण जर गैरसमज, अहंकार किंवा संशयांना महत्त्व दिलं तर दुरावा वाढू शकतो. म्हणून आजचा दिवस हा नात्याच्या भविष्याची दिशा ठरवणारा आहे. संयम, संवाद आणि स्वतःचा आत्मसन्मान यांचा समतोल राखलात तर परिस्थिती तुमच्या बाजूने वळू शकते. 6. आर्थिक स्थैर्य, कर्मफळ आणि निर्णयांची कसोटी. शनिवार हा शनीचा दिवस असल्यामुळे कुंभराशीसाठी आर्थिक विषय आज फार खोल अर्थ घेऊन येतात. आज पैशाचा प्रश्न फक्त उत्पन्न खर्चापुरता मर्यादित नसून तो तुमच्या कर्मफळाशी जोडला गेला आहे. गेल्या काही काळात तुम्ही जे आर्थिक निर्णय घेतले, जे व्यवहार केले किंवा ज्या लोकांवर विश्वास ठेवला त्याचे परिणाम आज दिसू लागतात. आज अचानक एखादे अडकलेले पैसे मिळण्याची शक्यता आहे, पण त्याचवेळी अनावश्यक खर्चही समोर उभा राहू शकतो. त्यामुळे आज पैसे हातात आले तरी ते टिकवून ठेवण्याची कसोटी आहे. भावनेत वाहून जाऊन खर्च केल्यास पुढील काळात अडचण निर्माण होऊ शकते. आज शहाणपणाचा, संयमाचा आणि दूरदृष्टीचा वापर केलात तर आर्थिक स्थैर्याच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल टाकलं जाईल. आज घेतलेला छोटासा आर्थिक निर्णय पुढील काही महिन्यांसाठी दिशा ठरवू शकतो. 7. अंतर्मुखता, एकलेपणाची भावना आणि आत्मबोध. दिवसाच्या शेवटी कुंभराशीच्या लोकांना एक वेगळीच शांत पण थोडी जड भावना जाणवू शकते. आज लोक आजूबाजूला असतील, संवादही चालू असेल, पण तरीही मनात एक एकलेपणाची भावना दाटून येऊ शकते. हे एकलेपण दुर्बलतेचं नाही तर आत्मबोधाचा संकेत आहे. आज तुम्हाला स्वतःच्या आयुष्याकडे, नात्यांकडे आणि घेतलेल्या निर्णयांकडे वेगळ्या नजरेने पाहावंसं वाटेल. आत्तापर्यंत तुम्ही खूप काही दिलं, खूप सहन केलं आणि अनेकदा स्वतःला बाजूला ठेवलं याची जाणीव आज तीव्र होईल. हा काळ स्वतःला दोष देण्याचा नाही तर स्वतःला समजून घेण्याचा आहे. थोडा वेळ शांततेत घालवणं, मनातल्या प्रश्नांची उत्तरं शोधणं आणि स्वतःच्या गरजांची जाणीव करून घेणं आज फार आवश्यक आहे. आजची ही अंतर्मुखता पुढील काळात तुमचं आयुष्य अधिक स्पष्ट, ठाम आणि संतुलित बनवण्याचा पाया घालते. शनिवार 17 जानेवारी हा दिवस कुंभराशीच्या आयुष्यात एक शांत पण निर्णायक वळण घेऊन येतो. आज पूर्ण होणारे महत्त्वाचे काम तुम्हाला स्थैर्य आणि आत्मविश्वास देईल, पण नात्यांमधील सूक्ष्म बदल तुम्हाला विचार करायला लावतील.
प्रिय व्यक्तीची वागणूक तुम्हाला दुखावू शकते, गोंधळात टाकू शकते, पण तीच वागणूक तुम्हाला सत्याकडे नेणारी ठरू शकते. आजचा दिवस तुम्हाला एक गोष्ट स्पष्टपणे शिकवते. प्रत्येक नातं टिकवण्यासाठी स्वतःला गमावणं गरजेचं नसतं. संयम, संवाद आणि आत्मसन्मान यांचा समतोल साधला तरच नातं खोल होतं. आणि जर आज काही अंतर जाणवलं तर ते तुटण्याचं नव्हे, तर स्वतःला समजून घेण्याचं कारण मानावं. आजचा अनुभव उद्याच्या निर्णयांची पायाभरणी करतो. जे काही आज घडतं आहे ते तुम्हाला कमकुवत बनवण्यासाठी नाही, तर अधिक प्रगल्भ, जागरूक आणि आत्मविश्वासी बनवण्यासाठी आहे. हा दिवस संपेल, पण त्याने दिलेली जाणीव आणि शहाणपण पुढील काळात तुमच्यासोबत राहील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री महालक्ष्मी लिखायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.